बघा, आता आपण सोडवताना इकडनं सोडवत येतो की नाही? मी इकडनं जात जातो, कुणीकडनं जातो? इकडनं किंवा इकडनं, दोन्हीकडनं कुणीकडनं जरी गेलं तरी चालतं. ठीक आहे. बघा, पाचातनं सात वजा होतात का?
नाही.
आपण एकाकडनं जाऊया. ठीक आहे, नेहमीच्या पद्धतीनं जाऊया. ए, अं, पाचातनं सात वजा होतात का?
नाही.
नाही. मग काय करायचं? सातातनं पाच वजा होतील ना, करून टाकायचं. काय करायचं? करून टाकायचं. सांगतो ना मी, दुसरी पद्धत सांगतो ना तुम्हाला. काय करायचं? पाचातनं सात वजा होत नाही, मग सातातनं पाच वजा होतील ना?
हो.
मग आपण काय करायचं? पाचातनं सात वजा होत नाही म्हटल्यावर सातातनं पाच वजा करायचं. किती येईल उत्तर सांगा?
दोन.
दोन. आणि चारातनं दोन वजा होतील ना? चारातनं वजा दोन किती होतील? दोन. ठीक आहे. आता चुकलं का बरोबर आहे गणित?
बरोबर.
हा, चुकलं ना उत्तर?
बरोबर.
हा, तर हे जे आपण जे वेगळ्या पद्धतीने उत्तर काढलं त्याला आपण काय करायचे? खूण करून ठेवायची, आपल्या ल- व- म्हणजे आपल्या लक्षात राहावं याच्यासाठी. ठीक आहे. आता काय करायचं? उत्तर आपलं बरोबर आहे का हे? नाही ना? मग आता आपण बरोबर उत्तराकडे जाणार आहे. ठीक आहे. आता आपण काय केलं? पाचातनं सात वजा होत नाही म्हटलं, सातातनं पाच वजा केले, केले ना? हा. आणि ते जे उत्तर आलं त्या उत्तराच्या अं, उत्तराला आपण काय करून ठेवली? खूण करून ठेवली, टिक करून ठेवली लक्षात राहायसाठी. आता काय करायचं? ह्याच्या डावीकडचा जो अंक आहे, कुणाच्या, हे जे आपण खूण केलेला जे अंक आहे त्याच्या डावीकडचा अंक आहे किती आहे?
दोन.
दोन आहे. तर त्याला काय म्हणायचं? दोन दशक म्हणायचं. काय म्हणायचं?
दोन दशक.
तर दोन दशक म्हणजे किती होतात?
दोन वीस.
वीस होतात. किती होतात? वीस. आणि ह्या वीस मधनं ह्याला वजा करायचं. काय करायचं? काय करायचं? वीस मधनं ह्याला वजा करून टाकायचं. किती होते सांगा वीस मधनं ह्याला वजा केल्यावर?
अठरा.
हा, अठरा.
अठरा.
हे झालं आपलं उत्तर.
फायनल उत्तर.
बरोबर आलं का उत्तर?
हो.
आलं का उत्तर?
हो.
या वजाबाकीचं उत्तर किती आहे?